Ambegaonkar breaking news. Kamaljadevi माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात बुधवार दिनांक 24 रोजी पालक शिक्षक संघाची सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये विविध शालेय समित्या यांची निवड पालकांमधून करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी मुख्याध्यापक अरुण जोशी तर उपाध्यक्षपदी सौ रेखा प्रवीण चिखले, सरपंच उषा सचिन कानडे, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव यांची स्थानिक स्वराज्य संस्था प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली. शिक्षणतज्ज्ञ म्हणून सदस्य माजी प्राचार्य नंदाराम विष्णू भालेराव, आरोग्य सेविका सौ रेश्मा हगवणे, पालक सदस्य म्हणून Isak Shaikh, संजय विश्वनाथ शिंदे, सोमनाथ विठ्ठल भालेराव, शिक्षक सदस्य उमेश विश्वनाथ वाडेकर, मच्छिंद्र मारुती वायाळ, विद्यार्थी प्रतिनिधी अथर्व रामकृष्ण पंधारे, विद्यार्थी प्रतिनिधी ईश्वरी फलके, पालक शिक्षक संघ उपाध्यक्ष अध्यक्षपदी मुख्याध्यापक अरुण जोशी, उपाध्यक्षपदी संतोष शांताराम भालेराव, सहसचिव संतोष येळीवे, पालक सदस्य बाळासाहेब भालेराव, सारिका भालेराव, मीना कहडणे, मंगेश थोरात, दत्तात्रय वरपे, तुषार थोरात, दशरथ कानडे, विलास भालेराव, ग्रामपंचायत सदस्य नितीन शेठ भालेराव, सिद्धेश वाबळे, संगीता भालेराव, बाबासाहेब कुरुंद यांची निवड करण्यात आली. माता पालक संघ अध्यक्षपदी माननीय मुख्याध्यापक अरुण जोशी, उपाध्यक्षपदी माजी सरपंच राजश्रीताई नितीन शेठ भालेराव, सचिव मालिनी पडवळ, सहसचिव संगीता सुधीर भालेराव, सदस्य राजश्री नवनाथ भालेराव, शिक्षक सदस्य उज्ज्वला दाते यांची निवड करण्यात आली. अशी माहिती मुख्याध्यापक अरुण जोशी सर, उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी दिली आहे.
तुमची आज जबाबदारी आहे, आमची ही जबाबदारी आहे. त्याच्यानंतर मुलांना चांगल्या सवयी लागण्यासाठी प्रवृत्त करावं. जसं मी तुम्हाला उदाहरण दिलं, आईवडिलांचं दर्शन घेतल्याशिवाय मुलांनी शाळेत जायचं नाही. या चांगली सवय जी आहे यासाठी मी प्रवृत्त करतोय, आम्ही प्रवृत्त करतो, तुम्ही सुद्धा त्यांना प्रवृत्त करण्याची अपेक्षा आहे. काही विषयांची अडचणी असतील, मी संबंधित विषय शिक्षकांना सांगितलेला आहे. विद्यार्थ्यांच्या समस्या अभ्यासाच्या असतील, विद्यार्थ्यांच्या समस्या शालेय साहित्याच्या असतील, विद्यार्थ्यांच्या समस्या त्यांच्या आरोग्याच्या असतील, विद्यार्थ्यांची समस्या त्यांच्या जेवणाखाण्याची असेल, कशाची समस्या विद्यार्थ्याची असो, ती समस्या आम्ही त्या विद्यार्थ्यांचे पालक म्हणून सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि तशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना सुद्धा सूचित केलेला आहे, जो विषय समजणार नाही, जी आपली समस्या असेल ती समस्या अगदी महत्त्वपूर्णपणे आपण शिक्षकांना त्या ठिकाणी विचारा. आणि पालकांनी सुद्धा, विद्यार्थी विचारत नसेल, पालकांनी सुद्धा अधूनमधून शाळेमध्ये येऊन त्या ठिकाणी आपल्या पाल्यासंबंधी विचारणा करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. म्हणजे आपला संवाद राहील आणि संवादावरून चांगल्या गोष्टी घडतील. विद्यार्थी वाईट सवयीपासून दूर राहिले पाहिजेत, याच्यासाठी निश्चितपणानं जसा शिक्षकांचा अंकुश असणं अपेक्षित आहे, तशाच पद्धतीनं मला असं वाटतं आईवडिलांचा सुद्धा अंकुश आपल्या मुलांच्यावर असणं, बंधनं त्या मुलांच्यावर असणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. काही पाल्यांच्या अडचणी असतील तर त्यांनी शाळेमध्ये कळवावं. पाल्य सुद्धा शाळेमध्ये, शिक्षक सुद्धा शाळेमध्ये जसे आहेत तसे पालकांनी सुद्धा आलं पाहिजे. काही आजार असल्यास, कुणाचं ऑपरेशन झालंय, कुणाचं पोट दुखत असेल, कुठला प्रकारचा आजार असेल, त्या विद्यार्थ्यांची माहिती पालकांनी शाळेत कार्यालयामध्ये दिली पाहिजे. बऱ्याच वेळेला एखाद्याचा हात मोडलेला असतो, त्याचं लिखाण करून त्रास होतोय, कदाचित त्याला छडी दिली जाते, आम्हाला माहीत नसतंय. तर अशा प्रकारची जर कल्पना तुम्ही आम्हाला दिली तर त्या विद्यार्थ्याला छडी मारणं किंवा त्याच्या पाठीमध्ये एखादा धपाटा मारणं, पोटाचा आजार असेल तर तो चुकीचा आहे आणि म्हणून ते पाळणं आमचं काम आहे, ती माहिती देणं तुमचं कर्तव्य आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी अभ्यास करत असताना प्रत्येक विषयाची नोट्स तयार केली पाहिजे. नोट्स तयार करणं म्हणजे काय? 5 पानाचं धडा आहे, त्या 5 पानाचा धडा आपल्याला अर्ध्या पानामध्ये तयार करता येतो, त्याला नोट्स म्हणतात. प्रमुख प्रमुख ज्या गोष्टी असतील, उदाहरणार्थ सणावळे असतील, त्या जर आपण लिहून काढलं, कोणाचा जन्म कधी झाला आणि मृत्यू कधी झाला एवढं लिहिलं तर मला असं वाटतं की नोट्स तयार झाले. अशा पद्धतीने अभ्यास करा. अभ्यास करायला एवढी मोठी पुस्तकं आहे, सगळी पुस्तकं पाठांतर होणार नाही, परंतु त्या पुस्तकातून जे मोजकं आहे, जे नेमकं आहे, ते विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बाजूला करता आलं पाहिजे. ते कशा पद्धतीने करण्याची गरज आहे.
पाचवीला जर मुलगा
पालक संख्या मोजून 50 भरणार.
मग तुम्ही सांगा, ही मोठी शोकांतिका आहे. त्याच्यानंतरचा विषय ऐका, कधी पण नीतीश आहे. मला काय म्हणायचे, समजा ठीक आहे, आता जे काय होईल, एक कांदा 10 कांदा सोडली त्याला घ्यायचं त्या म्हणीप्रमाणे आता जे 3-4 जण नेमायचे, समजा जे पालक काही राहतात नाही त्यांच्या पाल्याचं पण पालक तोच माणसाने व्हायला पाहिजे. साधारणतः पण जे काही 4, 5, 10 जण येतील याच्यातून वाट्याला, समजा 4 महिला आले, 4 पुरुष आले, तर तुमचा मुलगा काय आणि जो आला नाही त्याचा मुलगा काय, याचा सुद्धा पालक तुम्हालाच व्हायचे. त्यावेळेस तुमचं पोरगं जे आलेलं त्यांचं पोरगं चांगलं काढणार आहे. त्यामुळे इथं चांगला विचारपूर्वक निर्णय घ्या, चांगली ऍक्टिव्ह माणसं द्या, सर ऍक्टिव्ह माणसं द्या किंवा तुमच्यातल्या पालकामधून ऍक्टिव्ह माणसं द्या, तर त्यांनी तुमचं पण पालक मुलाचं आणि विथ दुसऱ्याचं पण पालक होऊन राहिलं पाहिजे. त्याला वेळ पाहिजे, त्यांनी शाळेसाठी जास्त काम करायला पाहिजे. शिक्षकांना मग पाचवीला जे समजा पाचवीला काय शिक्षक कोणी, त्याची कंडिशन काय ते सगळे विचारून घेतलं. माझ्या मुलाची काय, माझ्या मुलाच्या बरोबर त्याचे मित्र आहेत 4 जण, त्यांची कंडिशन काय, समजा आता आपल्याकडे मागवाल्याप्रमाणे राहतो, मग आपल्या मुलाच्या मित्रांची कंडिशन काय, आपल्या मुलीच्या मैत्रिणीची कंडिशन काय, त्यांचं पण सगळे विचारून घ्या. काही लई माणसं नाही मिळणार, 7-8 माणसं मिळणार आहे, त्यांनी शाळेवर चांगल्यापैकी अंकुश ठेवा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्या पद्धतीने निवडी करा.
संतोष शांताराम भालेराव.
पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षपदी आदरणीय श्री संतोष शामराव भालेराव, शांताराम, सॉरी शांताराम यांची बहुमताने निवड झालेली आहे.
शांताराम.
त्यांचं सर्व पालक शिक्षक वर्गाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. सहसचिव यांचं नाव घ्या.
वेळ द्यावा लागेल.
ज्यांना वेळ देता येईल, ज्यांना शाळेला सहकार्य करता येईल, मदत करता येईल, वेळोवेळी फोन केला तर येता येईल, असेच पदाधिकारी सदस्य असणं अपेक्षित आहे. कारण आम्ही केव्हाही फोन करू शकतो, उपाध्यक्ष साहेब, हे आपल्याला काहीतरी नाही करायचे आज, तर ती वेळ द्यावी लागेल.
समन्वय असतो. आणि ते दुसरं काय, सहसचिव वेळ.
सहसचिव यांचं नाव घेतले. अजून सर पुढे सांगा. विद्यार्थी शिक्षक संपला, म्हणजे पालक शिक्षक संघाची निवड झाली. चला पुढे आता आपल्याला शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन समितीचं वाचा. सदस्य
पालकांमधून किती सदस्य घ्यायचे ते सांगा.
पालक मला वाटतं 1, 2, 3 आहेत का? 3 पालक आहेत.
विचार
आपल्याला पालक प्रतिनिधी 3 घ्यायचे.
राहू तिघं.
चला.
लावणार आहे आपण ग्रामपंचायत तर अशी कंडिशन आहे, ज्याच्या पाठीमागून नाव असेल पालकांचं, आधार कार्ड लिंक करायचं, काय करायचं, लायसन्ससाठी पाठीमागून नाव लागतं वडिलांचं.
संपूर्ण नाव.
संतोष बाळू पाठीमागून बाळू नामदेव वाढव असं नाव लागतं. हा, त्याच्यासाठी त्यांनी लायसन्ससाठी ते सांगतं गरजेचं आहे. इकडे तिकडे यायला पण आणि लायसन ही काळाची गरज आहे. लायसन तुम्हाला महत्व समजून सांगा. कोणतं तुमचे पालक असतील, म्हणजे पाल्य असतील, तो तुमच्या जवळपासचे कोणी असेल त्यांना ते काढायला लावा. त्याचे 18 वर्ष वय पूर्ण झाले, त्याचं इथं 2-3 8-5 दिवसात परत कॅम्प लावला लायसन्सचा. परत त्या दिवशी त्याच्या घोटाळा होईल.
मामा, त्याला होय रे, त्याला अपडेट करायला आहे का?
सगळं
सगळं.
सरांना सांग ना, कारण हे काय आहे?
मला वाटतं सगळ्या मुलांना सरपंच सुद्धा सांगता यायचे नाही. ही सुद्धा सिच्युएशन आहे तुषार भाऊ. कळायला नको हे. कधी कळत? वर्तमानपत्रातून कळेल. जनरल नॉलेज पाहिजे. नुसते वरा वाजा बाकी बेरजा ABCD बाराखडी शिकून नाही उपयोग आपल्याला. पाऊस पडल्यावर काय होतं, नाही पडल्यावर काय होतंय, गाडी जोरात चालवल्यावर काय होतंय, कमी वेगाने चालवल्यावर काय होतंय, जास्त खाल्ल्याने काय त्रास होतो, कमी खाल्ल्याने काय त्रास होतो, हे वाचायला मिळतं ना बाळासाहेब पेपरमध्ये. गाडी वेगाने चालवल्याने काय प्रकार घडतो, पोरांनी जर वाचलं बाळासाहेब तर ते गाडी बसल्यानंतर ते बापाला म्हणतोय, "हो, गाडी सावकाश घ्या." खाड्यात काल एक जण खाड्यात गेला आणि तो पडला, त्याचा पायच मोडला. त्याने कधी पेपरमध्ये वाचलं म्हणून सांगतोय आणि त्याने वाचलंच नाही तर बाबा जोरात जाऊ द्या अजून जरा, आपली जरा सावकाश झाली, तो का ते आपला पुढं झाला, त्याच्या पुढे आपली गाडी गेली पाहिजे. अशी परिस्थिती आहे. पेपर वाचू द्या त्यांना वर्तमानपत्र घरी लावा ना. किती रुपयाला बाळासाहेब वर्तमानपत्र मिळतं? 5 रुपयाला. हे साठर पाठा काय पण कारण 5 रुपयाचा पेपर घरी घ्या आणि त्याला संध्याकाळी सांगायचे, जेवढ्या 10 मिनिटं कंपल्सरी पेपर वाचायचा, त्याच्या पुढे ठेवायचं, वाच. पाचच्या बरोबर सुद्धा वाचायला घ्या. या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील काय, आणि त्या केल्याच पाहिजे.
म्हणजे आता पहिलं आपल्याला काय करायचं ते आपलं ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपण कामकाज निश्चितपणे त्या
मेळाव्याचे अध्यक्ष, या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय जोशी सर, त्याचप्रमाणे आपल्या कळंबगावच्या सरपंच आदरणीय उषाताई कानडे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष निलेश कानडे, माजी अध्यक्ष म्हणतो आता मी, त्याचप्रमाणे अमोलजी आल्हाट, उपप्राचार्य आरेकर सर यांनी आपल्या भाषणातून, भाषण नाही म्हणणार मी, परंतु त्यांची जी तळमळ, विद्यार्थ्यांबद्दलची तळमळ त्यांच्या बोलण्यातून आपल्या सर्वांना नक्की जाणवले असेल. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी नवनिर्वाचित अध्यक्ष या ठिकाणी निवड झालेली आहे. निवड अतिशय चांगल्या पद्धतीने झाली. काल मराठी शाळेचा प्रकार झाला, हा अतिशय चुकीचा प्रकार झाला. त्या ठिकाणी निवडणूक लागली. हे निवडणूक आणि राजकारण करण्याचं हे ठिकाण नक्कीच नाही. ही शाळा आहे, हे ज्ञानाचं मंदिर आहे. इथं ज्ञानदान झालं पाहिजे, चुकीचा मार्ग आणि राजकारण, गट तट हा प्रकार झाला नाही पाहिजे. याचा परिणाम विद्यार्थ्यांना होतो. या तुमच्या सर्वांच्या सामंजस्यातून या ठिकाणी आपल्या सर्वांचा मित्र संतोष भालेराव याची आणि रेखाताईची चिखले, रेखाताई चिखले यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली. आपल्या सर्वांच्या वतीनं मी या दोघांचंही स्वागत करतो. या तुमच्या हातून म्हणण्यापेक्षा तुम्ही जास्तीत जास्त वेळ या शाळेसाठी कसा द्याल, प्रत्येक कार्यक्रमात इन्व्हॉल्व कसे व्हाल, मुलांच्या तक्रारी शिक्षक तो आमच्या वतीने तुम्ही द्याल. की जे आता आपण इतकं ऐकतो ना, तर आमच्या वतीने तुम्ही निलेशने आणि अमोलने फार सुंदर काम 2 वर्ष केलं. मी त्यांच्याबरोबर देखील काम केलेलं आहे. प्रत्येक वेळेस आम्ही असतोच आहे. परंतु तुमचा सुद्धा सहभाग फार मोलाचा त्या ठिकाणी आहे. निलेश आणि अमोल प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येक वेळेस पुढं असायचे. शाळेत शिक्षक विद्यार्थ्यांच्या तक्रारी असतील, पालकांच्या तक्रारी असतील, वेळोवेळी तावरे सर होते, त्यांच्या कानावर घालायच्या, त्याच्यातून काही मार्ग निघायचा, काय राहायच्या. सगळ्या चुकांचं हे होत नाही कधीच. आता सर असा प्रकार झालाय, शिक्षकांनी सांगायचं पालकांनी घरी लक्ष द्या आणि पालकांनी सांगायचं शिक्षकांनी लक्ष द्या. नेमकं करायचं काय सर? पोरगं घरी अभ्यास करायला तयार नाही सर, आणि शाळेत येऊन बसायला तयार नाही. अशी कंडिशन मुलांची आहे. आपल्या शाळेतील मुलगी ज्ञानेश्वरी वरपे ही आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यात पहिली आहे. मग आपल्या शाळेची गुणवत्ता का नाही? आपल्या शाळेची गुणवत्ता जर न असती तर ही मुलगी आपली आज जुन्नर आंबेगाव तालुक्यात पहिली नक्कीच आली नसती, बरोबर ना? या मुलींना मार्क पडतात, मुलांना मार्क का पडती नाही? आज दहावीला 5 मुली पहिल्या येतात, किती मुलं पहिली आली तुमची? या काही मुलगा पहिला नाही सर. मग मुलगा घरी सुद्धा अभ्यास करत नाही. शिक्षकांना किती दोष देशाल तुम्ही? आपण पोराला अभ्यास करायला सांगायला तयार नाही, पोरगा आपला ऐकायला तयार नाही. सर मी आता म्हटलं मोबाईल पोरांनीच काढून घेतले, पोरांचे काढायचे तर पोरांनीच मोबाईल काढून घेतले. हाय प्रकारे नेमकं करायचं काय सर? पाचवीला मी थोडा तुम्हाला भूतकाळात नेतो. आम्ही पाचवीला होतो सर, आता सगळीच पाचवीला होतो. काय कंडिशन होती? ABCD येत होती कोणाला याच्यात?
पाचवीला ABCD चालू झाली सर. आता बालवाडीत लहान घटक्याला बोलता येत नाही, ते ABCD करतात, बरोबर ना? मग आम्हाला जर सर पाचवीला गेल्यानंतर हातावर छड्या देऊन ABCD पाचवी सहावीला गेली, सहावीला गेला ABCD झेडपर्यंत पाठ झाली, बरोबर? व्याकरणाचा विषय आता त्या ताईंनी एक अतिशय सुंदर झालं सर. आजही आमच्या ध्यानात आहे, ही शी will काय आहे ते ते बरोबर ना सर? ते आमच्या आजही ध्यानात आहे सर. का माहिती का? हातावर छड्या पडत होत्या. ABCD पाठ केली नाही का? कोणते सर होते इंग्लिशला सर? सर एवढे आणायचे ना, असं कोणते सर असा उलटा आठवून याच्यावर छडी होती सर. सोपं काम नव्हतं. ABCD पाठ हो होतं ना. आज मुलांना चुकला पोरगा ती वेटर मॅडम इथून डॉक्टर फेकायची, तिकडे डॉक्टर कुठे आहे? ते एका पालकाची डेअरी होत नव्हती शाळेत येऊन शिक्षकाला बोलायचं.
कोणते सर खुर्चीच्या दांडक्याने मारत होते.
कोणते सर?
कोणते खुर्चीच्या दांडक्याने मारत होते.
एकाही पालक शाळेत येत होता का त्या शिक्षकांना विचारा का पोराला मारलं? आज मारल्यावर शिक्षकांनी तुम्ही चार जण घेऊन यायचं नाही का मारलं तो माझ्या पोराला? सर ही सद्यस्थिती आहे. तुम्ही या गोष्टीकडं हा तेव्हा सांगायचं.
तेव्हा येऊन सांगायचे अजून आला.
याचा प्रकार काय होता सर माहिती का? तेव्हा तीन तीन चार चार पोरं होती, लक्ष द्यायला वेळ नव्हती. आता एक एकच आले, ते जपायची पाळी आली सर, बरोबर ना? त्याला उलट बोला ते घर सोडायचं म्हणताय. अशी प्रकार घडल्या सर. माझ्या शाळेत हा प्रकार घडला. एका दहावीच्या मुलांनी आत्महत्या केली. वाटतं तेवढं सोपं नाही. आपण सगळा प्रकार शिक्षकांवर ढकलला आणि तुम्ही काय करता, असं चालणार नाही सर. याला आपण तुम्ही आम्ही सगळे जबाबदार आहोत या गोष्टीला. आता तुषार भाऊने अतिशय सुंदर समस्या या ठिकाणी मांडली. कोणती? सायन्स का लक्ष नाही, इंग्लिश का लक्ष नाही. सर आमची तक्रार लिहून घ्या तुम्ही. आदरणीय बोरा सरांना, बोरा साहेब इथं आले होते गेल्या वर्षी नाही त्याच्या आदल्या वर्षी. त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती, आम्हाला इंग्लिशला आणि सायन्सला दोन शिक्षक पाहिजे, बरोबर? आजही शिक्षक नाही आले. का नाही आले? म्हणजे फक्त बोलायपुरतं पालक शाळा आहे काही. आम्ही बोरा साहेबांना हे लिहून घ्या, आमचं सगळ्यांचं सहाय्य करतो सर, आणि आम्हाला या 8 दिवसात शिक्षक पाहिजे असं बोरा सरांनी सांगितलं होतं. आम्ही त्या मिटिंगला होतो सर. तुम्हाला इंग्लिशला आणि सायन्सला या शिक्षकांव्यतिरिक्त दोन शिक्षक देतो. अशा व्यतिरिक्त
इंग्लिश सायन्सची माणसं आले का?
आले ना सर?
स्टार्ट करू
तुम्ही सांगा ना आम्हाला शिक्षक आता या प्रत्येकाने प्रश्न विचारला बा.
इंग्लिशला पाच सर आले.
भोसरीवरून आले.
आतमध्ये बोला
या सर, बोला ना सर. हे पाच पाच.
यांनी फक्त इंग्लिश आणि सायन्स पाचवी पासूनची तयारी करायची. आजही सातवीला पोरगे गेले सर, वाचता येत नाही, ABCD नाही, मराठी नाही, इंग्लिश इंग्लिश लय लांब राहिली. बालवाडीला इंग्लिश आहे इथं आणि सातवीच्या पोराला इंग्लिश वाचतात नाही, मग इंग्लिश थांबली कुठं?
आणि ते इंग्लिश साठी आले आणि आता काही दिवसांनी भरती होणार आहे, माणसं येणार आहेत.
काय प्रश्न आहे?
आपण आता सध्या आपल्याकडे आपले दत्ता भाऊ पेंटर आहेत ना, त्यांची मुलगी MSc distinction आहे, MSc. तर तिला आपण या ठिकाणी आता सायन्ससाठी त्याला तिची नेमणूक केलेली आहे.
सर काय तुम्हाला करायचं ते करा सर.
नाही म्हणजे माणसं आपण आपल्याकडे जोडले.
आमच्या काळात सर आमच्या काळात एक्स्ट्रा तास व्हायचे.
तर तेव्हा ते पाचवी ते सातवीला पण येतात BSc.
नाही, स्पेशली त्यांच्यासाठी दोन शिक्षक देतो म्हटलं आपल्याला.
स्पेशल सायन्स
बाकी त्यांनी काय बघायचं ना, इंग्लिश आणि सायन्स त्या मुलांना शिकवायचं.
सायन्स मध्ये
पाचवी पासून सुरुवात करायची असं आपल्याला त्यांचा शब्द होता. तुमचा पाचवीला शिक्षक पाहिजे, तो सहावीला गेला पाहिजे, सातवीला असं सायकल चालली पाहिजे तुमच्या सर, बरोबर. त्याच्यानंतर आम्ही शाळेत असताना सर एक्स्ट्रा तास व्हायचे आपले सगळे. या रविवारी असायचे सर. आता एक्स्ट्रा तास आहेत का आपल्या शाळेत?
शिक्षक शिक्षक तिथं
सर का नाहीत मग एक्स्ट्रा तास? एक्स्ट्रा तास आपल्याला त्रास हे नव्हते, 10,000 20,000 रुपये भरून पुढे क्लास नव्हते आपल्याला.
आपल्या वेळेस सगळे शिक्षक क्लबमध्ये राहिले होते.
क्लबमध्ये होते आणि 10ची शाळा होती तर प्रत्येकाला 9 वाजता तास होता सर. आम्हाला सातवीला गेल्यानंतर ABCD आली तरी आम्हाला आज इंग्लिश वाचता येते. बालवाडीपासून इंग्लिश येतं, पोराला इंग्लिश वाचता येत नाही. शालेय शिक्षक एक्स्ट्रा तास घ्यायला तयार नाही, शाळेच्या व्यतिरिक्त काम करायला शिक्षक तयार नाही, बरोबर ना? कोणीच करत नाही गोष्टी सर. याचं सुद्धा तुम्ही सर तुमचा शब्द आहे आम्हाला. ज्यावेळेस तुम्ही आले सर, तुम्हाला पाचवीला ऍडमिशन घेण्यासाठी घरोघरी हिंडावं लागलं. ही वेळ का आली आपल्यावर? आज पाचवीचे पालक पाहिले, मोजून 60 पालक या ठिकाणी उभे. सर मोठी ख्याताची गोष्ट आहे. आज जर तुम्हाला प्रत्येकाला वाटतं आपला पालक सुधारला पाहिजे, आपल्या मुलांनी काहीतरी केलं पाहिजे. अरे मग तुम्ही मिटिंगला येऊन विचारा ना, काय सर पोरगं काय करते माझं, त्याला लिहिता येते, वाचता येते, ते काय करते, हाय विचार काहीतरी ताकद. मी प्रत्येक माझ्या हिशोबाने मी 8 ते 10 दिवसाला मी शाळेत असतो सर, बरोबर ना? कुठली गोष्ट असो सर, तुमची आर्थिक बाजू असो, कोणती बाजू असो, तुम्हाला आम्ही 0 मिनिटात म्हणतो सर घेऊन टाका. शालेय विद्यार्थ्यांना ड्रेस वाटणे, वह्या पुस्तक वाटणे ही माझी संकल्पना होती. ज्यावेळी टावरे सर या शाळेत आले ना, त्यांना सहज मुद्दा मांडला, सर गरीब विद्यार्थी आहेत, दप्तर नाही, कपडे फाटली आहेत, आणि तुमच्या सर्वांच्या सहभागातून प्रत्येक शिक्षक त्याच्यात सहभागी होतो आणि तो उपक्रम आपला एक चांगला झाला. त्याच्यानंतर स्पोर्ट्ससाठी सुद्धा तुषार भावानी सांगितलं, कोणाला व्याख्यानाची आवड आहे, कोणाला चित्रकलेची आवड आहे. सर शालेय शिक्षणाव्यतिरिक्त स्पोर्ट्स सुद्धा एक माध्यम आहे शाळेचं, बरोबर ना? स्पोर्टला लक्ष द्यायला टाइम नाही. 50 वेळा आम्ही जवळजवळ 4-5 वर्ष मागणी करतोय. बोरा साहेबांनी त्यावेळेस सुद्धा आम्ही सांगितलं आम्हाला स्पेशली टीचर द्या. कोणता?
क्रीडा शिक्षक.
क्रीडा शिक्षक. तुम्ही म्हटले सर आता पोरांना चक्कर येते. पोरग ग्राउंडच नाही सर. पोरग ग्राउंडला आहे का? पीटीचा तास आहे का? वेळापत्रक पीटीचा तास आहे का? आहे ना. मग पीटीच्या तासाला पोर आहेत का ग्राउंडला सर? पोरं ग्राउंडला खेळायला तयार नाही. घरी तर नाहीच खेळती चांगला, पण शाळेतही नाही खेळती. आपल्या टायमाला सर ते हे होतं काय, रिंग असायची, ते कोणते सर कवायत घ्यायची, कोणते काय करते सर, लाकूड जोडे सर, आठवते सर, कवायत होती. शाळा आल्यानंतर सगळ्यात पहिलं प्रार्थनेच्या आधी आम्हाला सगळ्यांना बसवायचे, बरोबर ना? 10 मिनिटं कवायत चालायची आपली. आता चालत नाही सर. सर आपल्याला थोडं पुन्हा मागे यावं लागणार. जशी लोक आता या रोट्यान भाजी खाऊन कंटाळून परत घरगुती जेवणा आलेत ना, त्या पद्धतीने आपल्याला तुम्हाला जर वाटतं मुलांची घरी पोर करायला तयार नाही आणि तुमच्या ताब्यात पोर आहे सर, 11 वाजता गेलो होती, 10:30 पोर बोला, एक 10 मिनिटाची कवायत घ्या त्यांची, काय हरकत आहे कवायत घेतल्या पोरांची मानसिकता तयार होईल. कवायत सर आम्हाला कटाळा यायचा ते हात आलो आलो. हा आता
इंजिनियर मुलींचा.
सर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही कमी पडता, तुमच्याकडून पीटीचा स्पोर्ट होत नाही.
हा, कमी पडतो आम्ही, हे मान्य करतो.
आम्ही 50 वेळा मागणी केलेली आहे तुमच्या शिक्षकांकडे, बोरा सरांकडे, की आम्हाला पीटीचा टीचर पाहिजे. राग येऊ नका देऊ सर, तुमचं माझं पेट चांगलं आहे, परंतु आम्हाला पीटीचा टीचर, त्याच्यानंतर आता जसं बोलू सायन्सचा इंग्लिशचा टीचर या ठिकाणी पाहिजे, पोरं खेळायला ग्राउंड दिसली पाहिजे.
नाही नाही,
सर प्रत्येक पोरं शाळेत हुशार नाही आज, प्रत्येकाला 100% मार्क पडणार का? अहो स्पोर्ट मधून मग पोरं जात नाही सर पुढं शालेय माध्यमातून जात नाही का पोरं?
आणि स्पोर्टमुळे एक होतं सर, का भविष्यामध्ये ज्याला व्यसनाकडे वळता येत नाही तो तो खेळ खेळत राहिला ना का त्याला व्यसनाकडे जायला वेळच भेटत नाही, तो त्या खेळातच असतो.
हा नाही नाही, पोरांना ग्राउंडच नाही, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालाय, ते घरी खेळायला तयार नाही.
हा, तोच झाला आपल्या काय. हा
आम्ही गाढव लाल माती वाहिली सर, गाढव या गावातून गोळा करायची, लाल माती काढून ग्राउंड तयार केलेली. हे लाल मातीचं ग्राउंड संजू असन, पप्पू असन, राजू या ठिकाणी, राजू सारखा माणूस कंटिन्यू व्यायाम करणार म्हणजे या ठिकाणी.
हा,
म्हणजे
त्याच्यामुळे चार लोक आली ना व्यायाम करायला त्याच्या मागे बाकी.
काय होतं सर, आपण पालकांनी सरांवर आणि सरांनी आपल्यावर बोलण्यासारखे विषय भरपूर आहेत माझ्याकडे. काल कधी डॉक्टर आले होते या ठिकाणी, आणि थोडा वेगळा विषय घेतो. त्या ठिकाणी आपण महिलांचं स्तनाचा कॅन्सर, त्याच्यानंतर गर्भपिशवीचा कॅन्सर आणि हृदयविकार या गोष्टीचं शिबिर घेतलं सर. आपल्या भागात पहिल्यांदा शिबिर झालं सर, खर्चिक होतं तरी आम्ही ते घेतलं, बरोबर. किती महिला आल्या माहिती तुम्हाला? 50 महिला आल्या समजा, 25 ते 30 महिलांनी त्या ठिकाणी तपासणी केली. तळेगावचे सर्जन आपण त्या ठिकाणी आले तळेगाववरून, मशिनरी या ठिकाणी उपलब्ध केल्या होत्या तपासणी सर. त्याच्यात 7 ते 8 सस्पेक्टेड भेटले आपल्याला. दुधाचे गाठी होतात, त्याच्यानंतर रक्ताचे गाठी होतात. प्रत्येक गाठ ही कॅन्सरची नसती, मी मुद्दाम हा विषय घेतो सगळ्या महिला तिथं. प्रत्येक गाठ ही कॅन्सरची नसती, परंतु ती जर वेळीच तपासली तर ती कॅन्सरचा होणारा धोका तुमचा नक्कीच कमी होऊ शकतो, बरोबर. तुम्ही का नाही आले? कारण आम्ही कोणाच्यासाठी करतो? शाळेत सुद्धा आम्ही विविध उपक्रम घेतो. जसे आता टावरे सर होते, आता हे बोलले तुषार भाऊ, याचे व्याख्यानाची आवड, व्याख्यान स्पर्धा व्हायच्या, रांगोळी स्पर्धा घेतल्या, चित्रकला स्पर्धा घेतल्या. मुलांना ज्या पाहिजे त्या ऍक्टिव्हिटी द्यायला आम्ही तयार आहे सर. आमच्याकडून तुम्हाला कुठली कमी येणार नाही. तुम्ही सांगा, बक्षिसं ठेवायची, पैशाची उपलब्ध करते. सोमनाथ सारखा माणूस सर अख्खा कबड्डीला जाऊन माझ्या 30 ते 40 हजार रुपये पोरांनी घालवले पुढं, बरोबर ना सर? किट दिले जेणेकरून मग पोरांना काहीतरी व्हायला सर. आम्ही कुठं कमी पडतोय तुम्हाला? तुम्ही पण कमी पडू नका. पाचवीच्या ऍडमिशन घेण्यासाठी आपल्याला बरोबर फिरावं लागेल, तो प्रकार झाला नाही पाहिजे येणाऱ्या काळात पुढं. आता यांची तळमळ होती, बरंचसं समजावलं. आता तुम्ही पण सर बराचसा बदल केला आहे, तो बदल आपल्याला पुढे सर्वांना दिसन. आता लगेच एका महिन्यात खूप खाल्यावर रूप नक्की गेला नाही. संतोष, तुमची फार मोठी जबाबदारी. पद म्हणजे पद नुसतं पद घेऊन चालत नाही. आम्ही कुठल्या पदावर जर नसलो तरी आमचं कंटिन्यू शाळेत काम करायला पद लागतं हा प्रकार नाही, बरोबर? पदच घ्यायच्या माझ्यासारखा म्हणला होता, हे मला अध्यक्ष व्हायचं, बरोबर ना? पण मला सुद्धा आम्ही काय म्हणलं, शाळेत राजकारण करायचं नाही, आपल्याला काम करायचं. प्रत्येका पालकांना जर वाटतं मला काहीतरी का या ना शाळेत, तुम्ही विचारा सर, सर काय करू मुलांसाठी, आम्ही हे देऊ का ते देऊ का, हे असं पण आपण करू शकतो. त्यामुळं येणाऱ्या काळात सर आणि आपण आपल्या दोघांची जबाबदारी, सरांनी आपल्याकडे आपण सरांकडे ढकलून जाणार नाही. प्रत्येकाने जे जबाबदारी उचला आणि एक चांगलं काम करा, ही जबाबदारी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तुमच्या दोघांचं मी खरंच कौतुक करतो. चांगलं काम करा, चांगलं काम होऊ द्या. धन्यवाद.
समन्वय आरेकर सरांनी आणि सगळ्यांनी मिळून घालून दिला की यांनी तर अशी केली की छडी लागे चमचम विद्याही जमजम. म्हणजे शिस्त शिस्त लागण्यासाठी आपल्याला शिक्षा हवी, उत्तम आरोग्य हवं. मग उत्तम आरोग्य हे आई वडील आणि शिक्षक या तिघांची जबाबदारी आहे. त्यांच्यासाठी संवाद, सहकार्य आणि सहभाग ही जर त्रिसूत्री आपल्या गावामध्ये आपण सर्वांनी इथे आता आहोत ही जर ठेवली तर निश्चितच आपण ज्या पाचवीच्या आपण बसलेलो होतो, जे विचार आपल्यामध्ये मांडत होतो तुम्ही सर्वांनी येऊन, तो निश्चित विचार आपण याच वर्षी तुम्हाला गुणवत्तेनं दाखवून देऊ, निकालानं दाखवून देऊ. आणि विद्यार्थ्यांमध्ये परिवर्तन आहे की नाही हे तुम्ही एक महिन्यात अनुभवलेले आहे. म्हणजे आपण परिवर्तनाकडे आहोत, आता गुणवत्तेकडे चाललोय आणि त्याबरोबर शिस्त पाहिजे आणि शिस्तीसाठी तुमच्या सर्वांची साथ पाहिजे, मदत पाहिजे. ती मदत या अर्थानं की सर्व माता भगिनींनी ते बांबू पासून तर मुलांना पालकांना दिलेले पैसे हे बंद करा. मग आमचे सर शिवाय आरेकर सर सर्वांच्या परिचयाचे आहेत, सर्वांच्या मार्गदर्शनातून समन्वयातून ते पुढे घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आणि त्यासाठी तुम्ही जर या ठिकाणी उतरलात, यासारखं पद नाही महत्वाचं. नितीन सारखा त्या ठिकाणी आलाय, त्या गाडीचं किंवा इथे होते पहा गुरुकुलचे, या सर्वांमध्ये समेट घडून आणलं. शिक्षण हे असं एक माध्यम आहे की हे या शिक्षणातून जे आपलं सर्वजन हित आहे, सर्वजन सुख आहे. मी बाकीचा कोणताच वेळ नाही घेतला. मी व्यासपीठ किंवा आपल्या माननीय अध्यक्ष किंवा आपल्या गावच्या सरपंच या सर्वांनी मला इथे बोलताना त्यांनी सांगितलं की आम्ही यापुढे आमच्या ग्रामपंचायतमध्ये ठराव करू की ज्या 10व्या 13व्याच्या किंवा तुमच्या जे काही आहे किंवा वाढदिवस आहे त्याचं काही ना काही निमित्त करू तुम्हाला संगणकाच्या रूपानं कोणत्या तरी रूपानं ती मदत आम्ही देऊ.
म्हणजे जर आपण विज्ञानाची नवी दृष्टी, नवी संकल्पना, आता त्या मॅडमनी इंग्रजीचा त्या ठिकाणी दृष्टिकोन सांगितला. अहो इंग्रजीला आता तुमच्या समोर इथं आलेले शिक्षक हे माझा विद्यार्थी नव्हे तर ते ज्युनियर कॉलेजला शिकविणार आहे इंग्रजी विषय, म्हणजे एवढे अनुभवी आहे. शेलार सर माझ्या गुरुस्थानी असतील मला वाटतं, मी सर्व्हिसला असल्यापासून, म्हणजे चित्रकलेमध्ये त्या ठिकाणी आता इथे खेळाच्या यांनी तुम्ही विषय घेतला तर हे BPEd नाहीये किंवा त्यांना मूळ, पण त्यांना आवड आहे, लक्षात घ्या. नितीन सरांनी पण त्यांचं हे केलं, पण ते समज घालण्याचा प्रयत्न जेवढे त्यांचे प्रयत्न आहेत तेवढे ते करतात. आता इसाक भाई किंवा हे तुम्ही ज्या ज्या मदतीला आहे ते येतात, या सर्वांना मी त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारे सहकार्य असू द्या, यापेक्षा आपण शाळेला अधिक उज्ज्वल नेऊ आणि आपल्या संस्थेच्या रूपानं, अध्यक्षांच्या रूपानं, गावच्या सर्वांच्या वतीनं तुम्ही असंच हसत खेळत सहकार्य करा, समन्वय ठेवा आणि समन्वयातून आपण विकासाकडे निश्चित जाऊ. सर्वांना धन्यवाद देतो, सर्वांचे आभार मानतो.
कळंबगावच्या लोकनियुक्त सरपंच सौ उषाताई कानडे त्यांच्या समवेत त्या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री अमोल शेठ आल्लट, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष श्री निलेश शेठ कानडे आणि कळंबगावचे उपसरपंच आदरणीय गोकुळ शेठ भालेराव, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि नवनिर्वाचित उपाध्यक्ष, पालक सदस्य यांचं मनापासून अभिनंदन, आभार. आपण या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात आणि खऱ्या अर्थानं शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून आपण या ठिकाणी प्रयत्न करूया, अशा प्रकारचं एक ध्येय या ठिकाणी ठेवूया. सर्व उपस्थित पालक यांचं या ठिकाणी मनापासून आभार आणि आपण त्या ठिकाणी जी तळमळ व्यक्त केली, नक्कीच आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं, आमच्या सर्व स्टाफच्या वतीनं आश्वासन देतो आणि या असलेल्या सूचनांचं या ठिकाणी परिपूर्ती त्या ठिकाणी करण्याचं आश्वासन अध्यक्षांच्या वतीने देतो आणि कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो.
सर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भेटले होते आता DR Bhalerao, त्यांनी तुम्हाला प्रोजेक्टर न्यायला बोलवले.
बर,
ते आनंदाची बातमी आहे.
बोलायचं होतं
आता सांग.
त्याचा आपला विषय,
हा विषय मार्ग तुम्हाला बोलवले आता, प्रोजेक्टर घेऊन जायला सांगितलंय.
चला आता थोडं एक.